मोर्शी, चांदूर बाजार, तिवसा तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांनी भाव चांगला मिळेल या हेतूनं कापसाची लागवड केली. सुरुवातीला पाऊसही चांगला पडला, मात्र शेवटच्या क्षणी अवकाळी पावसानं दगा दिला. आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसमोर नवं संकट उभं ठाकलं आहे. मजूर मिळत नसल्यानं अनेक ठिकाणी कापूस झाडावरच असल्याचं चित्र आहे. मजुरांअभावी शेतकरी कापूस वेचणी करू शकत नाही, त्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहे. बऱ्याच शेतातील पहिल्या तोडणीचा कापूस झाडांना लटकला आहे. एकीकडे कापसाला भाव नाही. पहिल्या तोडणीपासून कापूस झाडाला लटकला असल्यामुळं शेतातील कापसाचे बोंड फुटून पांढरे सोने वाळून वजनात घट होत आहे. अशा दुहेरी संकटात शेतकरी अडकला आहे. राजुरा तालुक्यातील बहुतांश शेतकरी कापसाच्या वेचणीकरिता मजुरांना शोधण्यासाठी भटकंती करत आहे. प्रति किलो 10 रुपये दर देऊन सुद्धा मजूर वेचणीकरिता मिळत नाही. मजुरांना शेतात जाणं येण्याकरिता ऑटो आणि कापूस गाठीकरिता वाहन उपलब्ध करून द्यावे लागते. एवढी सवलत असून सुद्धा मजूर मिळत नाही, अशी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे. मजुरांना शासनाच्या 100 रुपयात 35 किलो धान्य मिळत असल्यानं कामाला जाण्यासाठी उत्सुकता संपुष्टात आली असल्याचं म्हटलं जात आहे. सुमारे 3 महिन्यांपासून कापूस झाडाला लटकत असल्याचं पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू येत आहे.